चरणाची धूप कुंकवाच्या त्यांच्या चरणाची धूप कुंकवाच्या करंड्यात घेऊन भाळला लावावे ते राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्यांच्या नामस्मरणाने देहाचा देहू आणि इंद्राची इंद्रायणी होतो ते संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरात ज्ञानाचा दिवा लावण्याचे काम केले ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. भारताचे संविधान लिहिण्यासाठी मला फारसे कष्ट पडलेच नाही, कारण माझ्यासमोर होतं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी सोन्यासारखं स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. या महिलांनो चूल आणि मूल या संकल्पनेच्या जकडातून बाहेर काढून ज्यांनी शिक्षणाचा खरा मार्ग दाखवला ते ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले. या सर्व महामातांना, महापुरुषांना, महामानवांना माझे त्रिवार अभिवादन. माझं नाव कावेरी ईश्वर तारडे. माझा विषय मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब, तुमच्या आऊसाहेब. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभलंय, ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ असा होता, या मावळ्यांनो, या मराठी मातीच्या अंगावर परकीय सत्ता थैया थैया नाचत होत्या. मराठी मुलखाचं सैन्य मुघलांच्या आरमारावर थेरपेत पडलेलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसाराणी व लखोजी राजांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळे, युद्धाचा डावपेच, सल्लामसलती, रयतेची गाराणी आणि न्याय निवड हे तर नित्याचेच. असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच, पण त्याचबरोबर साक्षीच्या वर मुलींची आम्ही एक फौजच तयार केली होती. सकाळी सकाळी जेव्हा रपेट करायला जायचो तेव्हा गावाकुसातल्या काही बायका कौतुक करायच्या आणि काही नाकही मुरडायच्या. काही म्हणायच्या कसं होणार या पोरींचं. पण आम्ही निश्चय केलेला, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसा राणीच्या इच्छेखातर आम्ही 6 भाषाही शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी, कन्नड. रामायण महाभारताबरोबरच नामदेवांची गाथा, कबीराचे दोहे, कुराण, बायबल हे वाचलं आणि समजूनही घेतलं. आणि आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सकल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो हे कुणासाठी? परकीयांची चाकरी आम्ही का करायची? म्हणजे झुंजणार आपण, मरणार आपण आणि मरणारही आपण, आणि निवडून येतो तो शाह बादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसलं आलं हे पारतंत्र्यातलं मुर्दार जगणं? हे सगळे विचार आमच्या मनात एक वादळ निर्माण करत होते. तो अन्याय अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जात होती. आम्हाला प्रश्न पडला, आम्ही वडिलांना विचारले, हे कोणी का संपवत नाही? तेव्हा लखोजी राजांनी उत्तर दिलं, मराठ्यांनी याच भूमीवर आसमंताकडे बघून तुताऱ्या फुंकल्या, हर हर महादेवाच्या गर्जेत ढाल तरवारी लढवल्या. पण हा समाज एक संघ नाही. याची धर्म, जाती यात उतरंपक्की झाली आहे. पारतंत्र्याची छेड नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. जय हिंद, जय.